नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. दरवर्षी 500पेक्षा अधिक वृद्ध फक्त यामुळे पडतात आणि जखमी होतात, कारण त्यांचे पाय आता मजबूत राहिले नाही. पूर्वीसारखे त्यांचे पाय आता तरुण नाहीत, तर ते कमजोर झाले आहेत. मित्रांनो, 82 वर्षीय जोशी काका जे पुण्याचे रहिवासी आहेत, ते फक्त 6 महिन्यांपूर्वीपर्यंत त्यांच्या नातवाबरोबर पार्कपर्यंत देखील जाऊ शकत नव्हते. आज ते दररोज 30 मिनिटे फिरतात, तेही कोणत्या आधाराशिवाय. त्यांनी काय केलं असेल तर चला तेच जाणून घेऊया. जसं जसं वय वाढतं तसं तसं पायांची ताकद ही फक्त चालण्यापुरती नसते, तर ती आपल्या स्वातंत्र्याशी, आत्मविश्वासाशी आणि स्वतःच्या अटींवर जगण्याच्या क्षमतेशी जोडलेली असते. पण बरेचसे वृद्ध हे जाणतात की त्यांचे पाय पूर्वीसारखे आता मजबूत राहिलेले नाही. पायऱ्या चढणे, जास्त वेळ उभं राहणं किंवा थोडं जोरात चालणं आता तितकं सोपं वाटत नाही. आणि रोज जसं तुम्ही वाट पाहिलीत तर तुमचे पाय आणखीनच कमकुवत होत जातात. पण विचार करा, जर का तुम्हाला एक सोपा आणि नैसर्गिक उपाय मिळाला ज्यामुळे तुमचे पाय अनेक वर्षापर्यंत मजबूत राहतील. चला तर आज आपण तेच जाणून घेणार आहोत. काही गरजेचे आणि अतिशय महत्त्वाचे विटॅमिन्सबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत, जे वृद्धांच्या पायांची ताकद, समतोल आणि लवचिकता टिकून ठेवण्यासाठी मदत करतात. हे पोषण तत्व फक्त स्नायूंना बळकट करत नाही, तर रक्ताभिसरण सुधारतात, सूज कमी करतात आणि शरीराची हालचालही सुधारतात. आधुनिक वैद्यकीय सायन्स आणि आपलं प्राचीन आयुर्वेद या दोघांनीही या पोषक तत्वांच्या महत्त्वाला मान्यता दिली आहे. जर का तुमचे पाय पटकन थकतात, तुम्हाला भीती वाटत असेल की वयानुसार अशक्तपणा वाढत आहे, विटॅमिन्स तुमचे पाय मजबूत, स्थिर आणि सक्रिय ठेवण्यासाठी मदत करतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कळेल की एक छोटासा दैनंदिन उपाय, फक्त 1 चमचा रोज तुमचे पाय वर्षानुवर्ष आरोग्यदायी आणि ताकदवान ठेवू शकतं. पहिली गोष्ट म्हणजे व्हिटॅमिन डी. वाढत्या वयात पायांना मजबूत ठेवण्यासाठी सर्वात गरजेचा पोषक तत्वांपैकी एक म्हणजे व्हिटॅमिन डी. हे शक्तिशाली व्हिटॅमिन कॅल्शियम शोषून घेण्याचं, हाडं मजबूत करण्याचं आणि स्नायूंचं योग्य कार्य सुनिश्चित करण्याचं काम करतं. असं समजा, जर का तुमची हाडं घर आहेत किंवा घराचा पाया आहेत, तर व्हिटॅमिन डी हे सिमेंट आहे जे तुमच्या पायाला मजबूत बनवतं. जर शरीरात व्हिटॅमिन डीची कमतरता असेल तर स्नायू कमजोर होऊ लागतात, हाडं ठिसूळ होऊ लागतात, खुर्चीवरून उठण्यासारखं साधं कामही आता कठीण वाटू लागतं. 78 वर्षीय आशा मावशी त्यांचं म्हणणं आहे की दर संध्याकाळी त्या त्यांच्या महिला गटात जात असत, पण गेल्या काही महिन्यांपासून त्यांना जाणवू लागलं होतं की सामान्य चालतानाही त्यांचा श्वास फुलत आहे. त्यांनी डॉक्टरांकडनं तपासणी करून घेतल्यावर समजलं की शरीरात व्हिटॅमिन डी फारच कमी आहे. फक्त 3 आठवड्यांच्या उपचारानंतर त्यांना जाणवलं, केवळ त्यांचे पाय मजबूत झालेले नाहीत तर त्यांच्या पाठीचा त्रासही खूप कमी झाला आहे. खूपसे वृद्ध हे मानतात की पाय कमकुवत होणं हा वयाचा परिणाम आहे, पण हे पूर्णपणे असत्य आहे. अनेक वेळा फक्त एक संकेत असतो जो आपल्या शरीराला हाडं आणि स्नायू बळकट ठेवण्यासाठी जितकं व्हिटॅमिन डी पाहिजे तितकं मिळत नाही. ज्या वृद्धांच्या शरीरात व्हिटॅमिन डीची कमतरता असते त्यांना पडण्याचा आणि हाडं मोडण्याचा धोका अधिक असतो. जर का तुम्हाला असं कधी जाणवलं असेल की चालताना अस्थिर वाटतं किंवा तुमचे पाय पूर्वीपेक्षा लवकर थकतात, तर हा एक इशारा असू शकतो की तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी कमी झालेला आहे किंवा व्हिटॅमिन डीची तुमच्या शरीराला अतिशय गरज आहे. दिवसाच्या शेवटी तुमच्या पायात दुखतं का? विश्रांती घेत असतानाही स्नायूंमध्ये गोळा येतो का? जर तुमचं उत्तर हो असेल तर संकेत आहे की व्हिटॅमिनची कमतरता आहे. आता प्रश्न असा उभा राहतो की व्हिटॅमिन डी आपल्याला कुठून मिळेल? सर्वात उत्तम आणि नैसर्गिक स्रोत म्हणजे सूर्यप्रकाश. रोज फक्त 15 ते 20 मिनिटं उन्हात बसणं तुमच्या शरीराला हे व्हिटॅमिन डी तयार करण्यात मदत करतं. हे आपल्या दिनचर्येमध्ये कसं समाविष्ट करायचं? तर सकाळी 8 ते 10 या वेळेत जेव्हा सूर्यप्रकाश मध्यम असतो त्यावेळी आपल्या बाल्कनीत किंवा अंगणात बसून चहा पिऊ शकता किंवा वर्तमानपत्र वाचू शकता. इतकं त्यासाठी पुरेसं आहे. पण वय वाढल्यानंतर आपल्या त्वचेची क्षमता कमी होत असते, ज्यामुळे वृद्धांना सूर्यप्रकाशाव्यतिरिक्त आहारातून सुद्धा याची भरपाई करावी लागते. त्यासाठी मासे, दूध आणि अंडी हे सर्वात चांगले स्रोत आहे. तुम्ही शाकाहारी असाल तर उन्हात ठेवलेले मशरूम, सोया दूध आणि संत्र्याचा रस हे देखील व्हिटॅमिन डीचे चांगले स्रोत आहेत. जी गोष्ट सर्वात सोपी आणि परिणामकारक आहे ती म्हणजे दररोज 1 चमचा कॉडलिव्हर ऑइल म्हणजेच माशाचं तेल. फक्त 1 चमचा आणि तुमची व्हिटॅमिन डीची गरज पूर्ण होईल. हा एक छोटासा उपाय तुमचे पाय अनेक वर्षापर्यंत मजबूत, स्थिर आणि शक्तिशाली ठेवू शकतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, जे वृद्ध रोज व्हिटॅमिन डीची मात्रा वाढवतात ते अनेकदा सांगतात की त्यांना अधिक ऊर्जा जाणवते, चालण्यात स्थिरता येते आणि रात्री पायात येणारे गोळे हळूहळू कमी होऊ लागतात. हा छोटासा बदल आहे पण परिणाम मोठा दाखवतो.
दुसरी गोष्ट म्हणजे स्नायूंची रक्षा करणारे व्हिटॅमिन B12. कधी तुम्हाला जाणवत असेल की तुमचे पाय पूर्वीपेक्षा लवकर थकतात. कधी कधी असं वाटतं की पायात जीव उरलेला नाही किंवा कुठलंही विशेष कारण नसतानाही तुमच्या पायात झणझणी येते, सुन्नपणा जाणवतो, तर याचा संकेत आहे की तुमच्या शरीरात व्हिटॅमिन B12ची कमतरता आहे. सोलापूरचे मिलिंदराव ते निवृत्त शिक्षक होते. संपूर्ण आयुष्यभर त्यांनी मेहनत केली, पण अचानक काही महिन्यात त्यांना जाणवले की त्यांच्या पायात सुन्नपणा आणि कमजोरी आली आहे. आहारात B12 वाढल्यानंतर फक्त 6 आठवड्यातच ते पुन्हा दररोजचे 2 किलोमीटर चालायला लागले. असं वाटलं की त्यांच्या पायात पुन्हा जीव आला आहे. मित्रांनो, हे आवश्यक पोषक तत्व तंत्रिका तंत्र, नर्वस सिस्टम, लाल रक्तपेशींची निर्मिती आणि ऑक्सिजन स्नायूंना पोचवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतं. असं समजा जर का तुमचे स्नायू मोटर असतील तर व्हिटॅमिन B12 हे इंधन आहे जे त्याला चालवतं. शरीराला B12 पुरेशा प्रमाणात मिळालं नाही तर स्नायूंना पोषण आणि ऑक्सिजन मिळत नाही आणि परिणामी कमजोरी, थकवा आणि अस्थिरता जाणवते. वृद्धांमध्ये व्हिटॅमिन B12ची कमतरता खूप सामान्य आहे, कारण वयानुसार आपल्या शरीराची ही व्हिटॅमिन शोषून घेण्याची क्षमता हळूहळू कमी होत जाते. इतकंच नाही तर तुम्ही उत्तम आणि संतुलित आहार घेत असाल तरीसुद्धा तुम्हाला पुरेसं B12 मिळत नाही. कधी तुम्ही हे अनुभवलं असेल की एखाद्या दिवशी तुमचे पाय अगदी ठणठणीत आहेत, पण दुसऱ्याच दिवशी ते कमकुवत झाले आहेत, थरथरत आहेत, थकलेले वाटत आहेत. तर कुठल्याही कारणाशिवाय हा एक सिग्नल आहे की तुमच्या शरीरात व्हिटॅमिन B12ची कमतरता आहे. व्हिटॅमिन B12 आणखी एक जबाबदारी बजावते, मेंदू आणि स्नायूंमधील योग्य संवाद राखणे. लक्षात ठेवा, B12 केवळ तुमच्या पायांची ताकद वाढवत नाही तर स्मरणशक्ती आणि मानसिक स्पष्टताही सुधारतं. जेव्हा शरीरात B12ची कमतरता होते तेव्हा हा संवाद यंत्रणा विस्कळीत होते, ज्यामुळे पायात सुई टोचल्यासारखं वाटतं आणि सुन्नपणासुद्धा जाणवतो. हे शरीराकडून दिलं जाणारं एक सतर्कतेचं लक्षण आहे की तुमच्या नसांमध्ये काहीतरी बिघाड होत आहे. आता प्रश्न असा येतो की व्हिटॅमिन कसं मिळवावं? यासाठी सर्वोत्तम नैसर्गिक स्रोत म्हणजे मांसाहारी पदार्थ, जसे की कोंबडी, मासे, अंडी आणि दूध. जर तुम्ही शाकाहारी असाल तर सोपा उपाय म्हणजे रोज 1 चमचा न्यूट्रिशनल यीस्ट दहीमध्ये मिसळून सकाळचा नाश्ता बनवा. चवही उत्तम येते आणि फायदेही अनेक आहेत. म्हणजे तुम्ही इडली, ढोकळा किंवा खमण बनवू शकता. ते डाळींवर शिंपडू शकता किंवा सूपमध्ये मिसळून स्मूदीत टाकूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. यामुळे चवही अधिक वाढते आणि B12ची भरपाईसुद्धा चांगली होते. जे वृद्ध नियमितपणे B12 घेणं सुरू करतात त्यांना काही आठवड्यातच परिणाम जाणवायला लागतो. अधिक ऊर्जा, उत्तम समतोल आणि पायांमध्ये पुन्हा ती जुनी ताकद यायला लागते.
काही लोक तर असं म्हणतात की त्यांना 10 वर्ष तरुण झाल्यासारखं वाटतं आहे. जर का तुमचे पाय कमजोर वाटत असतील, लवकर थकत असतील किंवा तुम्हाला अस्थिरता जाणवत असेल तर फक्त एका पोषक घटकाची कमतरता असू शकते. नंबर 3, सांध्यांना मजबूत करणारे व्हिटॅमिन सी. कधी तुम्हाला सकाळी उठताना गुडघ्यांमध्ये जडपणा जाणवतो का? किंवा चालताना गुडघ्यांमध्ये काही वेदना होतात का? एखादं छोटंसं मेहनतीचं काम केल्यानंतर तुमच्या पायांमध्ये खूप वेळपर्यंत थकवा राहतो का? जर तुमचं उत्तर हो असेल तर असू शकतं तुमच्या शरीरात व्हिटॅमिन सी हळूहळू कमी होत आहे. 74 वर्षीय मिनल काकू, त्यांच्या गुडघ्यांच्या वेदनांनी त्या अतिशय त्रस्त होत्या. त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना आवळा आणि लिंबूचं नियमित सेवन करायला सांगितलं. सुरुवातीला त्यांना वाटलं की एवढ्याशा छोट्याशा गोष्टीने काय फरक पडणार आहे, पण फक्त 1 महिन्यात त्या सकाळी वेदनांशिवाय उठू लागल्या आणि आता मंदिरापर्यंत चालत जाऊ शकतात. बहुतेक लोक व्हिटॅमिन सीला फक्त सर्दी खोकल्यापुरतं वाचवणारा घटक समजतात, पण सत्य हे आहे की हा असा व्हिटॅमिन आहे जो तुमचे सांधे लवचिक, पाय मजबूत आणि स्नायूंना पुन्हा सक्रिय ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. असं समजा की तुमचे सांधे जर का दरवाजाचे बिजागरे आहेत तर व्हिटॅमिन सी हे तेलाचं काम करतं, त्याला करकर होण्यापासून किंवा अडखळण्यापासून वाचवतं. व्हिटॅमिन सी शरीरातील कॉलेजन तयार करण्याचं मुख्य स्रोत आहे. कॉलेजन हे प्रथिन मणक्याशी जोडलेले तंतू, सांध्यांच्या पट्ट्या आणि हाडांमधील गादी यांना मजबूत ठेवायचं काम करतं. जसं वय वाढतं तसं शरीरात कॉलेजनचं प्रमाण कमी होत जातं आणि त्याचा परिणाम सर्वप्रथम दिसतो तो सांध्यांची अडथळा, सौम्य सूज आणि हालचालींमध्ये अस्वस्थता जाणवणं. जर तुमचे गुडघे आधीपेक्षा अधिक कठीण, पाय थोडे डगमगणारे किंवा चालताना थकवा वाटत असेल तर त्याचं कारण व्हिटॅमिन सीची कमतरता असू शकतं. इतकंच नाही तर व्हिटॅमिन सी एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे. हे शरीरातील सूज कमी करतं. सांध्यांच्या वेदना आणि स्नायूंची अशक्तता यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे सूज असते. व्हिटॅमिन सी तुमच्या शरीरातील जळजळ कमी करण्याचं काम करतं, जसं की आगीवर पाणी टाकणं. जर तुम्हाला असं वाटत असेल की आता तुमच्या पायांना मेहनतीतून सारवायला जास्ती वेळ लागतो, तर हे फक्त वय जास्त असल्यामुळे नाही, तर तुमच्या शरीरातील व्हिटॅमिन्सची कमतरता असल्यामुळे होतं. तर आता व्हिटॅमिन सी कसं मिळवावं? तर लिंबू, संत्रा, पेरू, किवी, शिमला मिर्च हे सगळं चांगले स्रोत आहेत. व्हिटॅमिन सीचा सर्वात उत्तम स्रोत म्हणजे आवळा, जे आपल्याकडे सहज उपलब्ध असतं. हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीरही याचे चांगले स्रोत आहेत. पण जर तुम्ही एक सोपा उपाय आणि परिणामकारक उपाय शोधत असाल तर 1 चमचा रोज चेरी पावडर हा एक चांगला सुपरफूड आहे. फक्त 1 चमचा पावडरमध्ये संत्र्यापेक्षा अनेक पटींनी जास्त व्हिटॅमिन सी असतं. हे पाण्यात किंवा स्मूदीमध्ये मिसळून तुमच्या पायांना तुम्ही मजबूती देऊ शकतात. सकाळी उपाशी पोटी 1 ग्लास कोमट पाण्यात अर्धा लिंबाचा रस आणि 1 चमचा मध टाकून प्या. यामुळे व्हिटॅमिन सी मिळेलच, पण पचनसुद्धा सुधारेल. अनेक वृद्धांनी जेव्हा त्यांच्या आहारात व्हिटॅमिन सीला गांभीर्याने घेतलं तेव्हा त्यांना जाणवलं की त्यांचे गुडघे आता कमी अडखळतात, चालताना जास्त लवचिकता वाटते आणि पायांचा थकवा आधीपेक्षा खूप कमी झाला आहे. काहींनी तर असं म्हटलं की आता सकाळी उठताच पायांची तीच जुनी ऊर्जा आम्हाला जाणवते, जसं की तरुणपण आला आहे. गुडघ्यांच्या वेदना, स्नायूंची सावकाश सुधारणा किंवा फक्त तुमचे पाय पुन्हा मजबूत आणि तरुण बनवायचे असतील तर व्हिटॅमिन सीला आपल्या दिनचर्येत सामील करून घ्या. 4 नंबरची गोष्ट म्हणजे हाडांना मजबूत ठेवणारे व्हिटॅमिन K2. जर तुम्हाला हवं असेल की तुमचे पाय अनेक वर्ष तुमचे साथ द्यावेत तर केवळ स्नायूंवर नाही तर हाडांची देखरेखसुद्धा महत्त्वाची आहे आणि हीच ती जागा आहे जिथं व्हिटॅमिन K2 येतं. 77 वर्षीय कुलकर्णी काका मागील 2 वर्षापासून प्रत्येक 6 महिन्याला कुठे ना कुठे पडत होते. एकदा तर त्यांना हॉस्पिटलमध्ये सुद्धा जावं लागलं. एका आयुर्वेदिक डॉक्टरांनी त्यांना देशी गाईच्या तुपाचं नियमित सेवन करण्याचा सल्ला दिला. आज 6 महिने झाले, ना काही पडणं ना डगमगणं. अनेकदा दुर्लक्षित केलं जाणारं व्हिटॅमिन तुमच्या शरीरात कॅल्शियम योग्य ठिकाणी पोचवण्याचं काम करतं. हाडं आणि दातांमध्ये चुकीच्या जागा जसं की रक्तवाहिन्या किंवा सांधे यासाठी नाही. असं समजा की व्हिटॅमिन K2 हे ट्रॅफिक पोलीससारखं काम करतं, जे कॅल्शियमला सांगतं की तुझी जागा इथं नाही तर तिथे आहे. खूप लोकांचं असं मत आहे की केवळ कॅल्शियम घेतल्याने हाडं मजबूत होतात, पण जर व्हिटॅमिन K2 नसेल तर ते कॅल्शियम अशा ठिकाणी साचू लागतं जिथं त्याचं काहीच काम नसतं, जसं की सांध्यांमध्ये, ज्यामुळे जडपणा, खराब रक्तसंचार आणि हाडं तुटण्याचा धोका वाढतो. लक्षात ठेवा, कॅल्शियम घेणं पुरेसे नाही, ते योग्य ठिकाणी पोहोचवणंही तितकेच आवश्यक आहे. कधी तुम्ही पाहिलं असेल एखादं वयस्कर व्यक्तिमत्व ज्याच्या पायात आता ती पूर्वीची मजबूती राहिलेली नाही, जरी ते नियमितपणे कॅल्शियम घेत असतील तरी. समस्या ही नाही की कॅल्शियम कमी आहे, तर समस्या ही आहे की कॅल्शियम योग्य ठिकाणी पोहोचत नाही. आणि जेव्हा कॅल्शियम चुकीच्या जागी साठायला लागतं तेव्हा सांध्यामध्ये जडपणा, चालताना जडपणा आणि वारंवार पडण्याचा धोका वाढतो. तर यावर उपाय म्हणजे व्हिटॅमिन K2. आता ते मिळवण्याचं उत्तम नैसर्गिक स्रोत म्हणजे फर्मेंटेड फूड, जसं की ढोकळा, इडली आणि लोणचं यासारखे फर्मेंटेड भारतीय अन्नपदार्थही व्हिटॅमिन K2चे चांगले स्रोत आहेत. पण सर्वात सोपा आणि स्वादिष्ट उपाय म्हणजे तूप किंवा देशी लोणी, तेही देशी गाईच्या दुधापासून बनवलेलं असावं. सकाळी उपाशीपोटी 1 चमचा तुपात हळदीची 1 चिमूट मिसळून घ्या. ही आयुर्वेदात शतकानुशतके चाललेली पद्धत आहे. फक्त 1 चमचा तूप तुमच्या शरीराला K2ची नियमित मात्रा देऊ शकतं, जे हाडं मजबूत ठेवेल आणि पायांना स्थिर, संतुलित. आणि अनेक वृद्धांनी याचा अनुभव घेतला आहे की जेव्हा त्यांनी त्यांच्या आहारात व्हिटॅमिन K2 वाढवलं तेव्हा त्यांच्या पायात एक नवीन हलकं वाटायला लागलं. गुडघ्यांचा जडपणा कमी झाला आणि पाठीवरही ताण कमी जाणवू लागला. काहींनी तर असंही सांगितलं, आता जिना चढणं सोपं झालं आहे, जसं शरीरात काही अडथळाच उरलेला नाही. जर का तुम्ही कधी पायांची स्थिरता याबद्दल चिंतित असाल, अचानक हाडांमध्ये कमजोरी जाणवत असेल तर कदाचित व्हिटॅमिन K2ची गरज आहे. एक छोटासा बदल आहे, पण आयुष्यात मोठा फरक घडून आणू शकतो. 5 नंबरची गोष्ट म्हणजे ऊर्जा भरलेले पाय. याचं रहस्य आहे मॅग्नेशियम. कधी तुमचे पाय जड वाटले आहेत का? किंवा थोडं चालल्यानंतर थकवा जाणवतो का? किंवा रात्री वारंवार पायात गोळा येऊन झोपमोड होते का? जर असं होत असेल तर हे तुमच्या शरीराची एक महत्त्वाची हाक आहे जी तुम्हाला ऐकायला हवी. 82 वर्षीय फडके काका यांना रात्री पायात इतका गोळा यायचा की ते वेदनेने ओरडून उठायचे. त्यांच्या नातवाने ऑनलाईन वाचून त्यांना दररोज एक मूठभर भोपळ्याच्या बिया खाण्यास सांगितलं. सुरुवातीला विश्वास ठेवायला ते तयार नव्हते, पण 2 आठवड्यातच त्यांची रात्रीची झोप सुधारली. आता 5 महिने झाले, एकदाही गोळा आलेला नाही. मॅग्नेशियम हा खनिज घटक तुमच्या पायांच्या स्नायूंना, शिरांना आणि ऊर्जा व्यवस्थेसाठी अत्यंत आवश्यक आहे. असं समजा तुमचे स्नायू जर का एक कमान असतील तर मॅग्नेशियम म्हणजे ते तेल आहे जो त्या कमानीला सहज खेचून पुन्हा तिच्या मूळ स्थितीत परत घेऊन येण्याचं काम करतो. याच्या अभावामुळे पाय थोड्याशा मेहनतीतच थकायला लागतात, रात्री अस्वस्थ वाटतं किंवा चालताना विचित्रपणा थकवा येतो, कुठलाही स्पष्ट कारण नसताना सुद्धा. मॅग्नेशियमला अनेकदा शांतता देणारे खनिज असे म्हटले जाते, कारण ते स्नायूंना नीट आकुंचन आणि शिथिल होण्यास मदत करते. जर याचे प्रमाण शरीरात कमी झाले तर स्नायू कडक आणि आकसलेले राहतात आणि म्हणूनच अचानक झोपेत गोळा किंवा मरोड येते. मॅग्नेशियम हे तुमच्या शरीरासाठी झोप आणि विश्रांतीसारखे आहे. सतत मिळत राहणे हे सुद्धा आवश्यक आहे.
जिने चढताना पाय जड वाटत आहे, हे शरीराचे संकेत आहेत की त्याला मॅग्नेशियम कमी पडत आहे. पण मॅग्नेशियम केवळ गोळा थांबवत नाही, तर रक्तप्रवाह सुधारतं. जेव्हा रक्त आणि ऑक्सिजन योग्य प्रमाणात स्नायूंना पोहोचतं, तेव्हा पायात चपळपणा, ताकद आणि हलकेपणा येतो. म्हणूनच ज्या वृद्धांमध्ये याची कमतरता असते ते अनेकदा तक्रार करतात की पायात ताकद उरलेली नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मॅग्नेशियम तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगला आहे, ज्यामुळे तुमची एकूण ऊर्जा वाढते. आता तुम्ही सुनिश्चित कसे कराल की तुमच्या शरीराला पुरेसं मॅग्नेशियम मिळायला? हिरव्या पानांची भाजी, अक्रोड, बिया, संपूर्ण धान्य हे चांगले स्रोत आहेत. तसंच राजमा, छोले, मूगडाळ आणि बाजरीसारखे भारतीय आहारसुद्धा मॅग्नेशियमसाठी समृद्ध आहेत. पण एक सोपा उपाय आणि शक्तिशाली उपाय म्हणजे भोपळ्याच्या बिया. दररोज फक्त 1 चमचा भोपळ्याच्या बिया तुमच्या शरीराला भरपूर मॅग्नेशियम देतात, जे स्नायूंना आराम देतात, रक्तप्रवाह सुधारतात आणि पायांना भरतात ऊर्जा आणि स्फूर्तीने. दही किंवा ताकात 1 चमचा भोपळ्याच्या बिया आणि थोडंसं जिरं पावडर मिसळा आणि दुपारच्या जेवणासोबत घ्या. हे चवीलाही उत्तम असते आणि पचनतंत्रसुद्धा सुधारतं. अनेक वृद्धांनी अनुभवले आहे की मॅग्नेशियम वाढल्यानंतर त्यांच्या पायातील रात्रीचा गोळा पूर्णपणे नाहीसा झाला आहे. सकाळी उठताच पायात हालचाल आणि हलकं वाटू लागतं आणि दिवसभराची ऊर्जा देखील चांगली झाली असते. काही जण सांगतात, पूर्वी पाय जणू जड लोखंडासारखे वाटायचे, आता वाटतंय जसं चालण्याची ताकद परत आली आहे. जर तुम्ही कधीही कोणतीही स्पष्ट कारण नसतानाही थकवा, पायांची कमजोरी किंवा वारंवार गोळ्याने त्रस्त असाल, तर कदाचित मॅग्नेशियमच ती हरवलेली कडी आहे. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही याचा परिणाम केवळ 2 ते दिवसातच अनुभवायला लागणार आहात. 6 नंबर म्हणजे पायात आयुष्यभर टिकणारी शक्ती, व्हिटॅमिन ई. कधी तुमचं असं झालं आहे का की थोडं चालल्यानंतरच पाय थकायला लागतात किंवा तुमचे पाय नेहमी थंड वाटतात किंवा दीर्घ वेळ बसल्यावर सुजलेले वाटतात? जर असं असेल तर कारण असू शकतं कमजोर रक्तप्रवाह. आणि ही स्थिती सुधारण्यासाठी एक अत्यंत प्रभावी आणि नैसर्गिक उपाय म्हणजे व्हिटॅमिन ई. एका आजींचा अनुभव आहे की त्यांच्या गावातील सर्वात वृद्ध आणि सक्रिय महिला त्याच आहेत. 92 वर्षात देखील त्या रोज मंदिरात जातात आणि सर्व कामं स्वतः करतात. त्याचं रहस्य हेच आहे की त्यांचं म्हणणं आहे, मी 40 वर्षापासून रोज सकाळी उपाशी पोटी गव्हाचे अंकुर खाते आणि माझ्या चहात हिरवी पानं घालते. त्या सांगतात, माझी सून म्हणते की माझे पाय तिच्यापेक्षा जास्त वेगाने चालतात. व्हिटॅमिन ई हे शरीराचं नैसर्गिक रक्त पातळ करणारं घटक आहे, जे संपूर्ण शरीरात विशेषतः पायांमध्ये रक्तप्रवाह सुधारतात.
असं समजा जर का तुमच्या रक्तवाहिन्या नळ्या आहेत तर व्हिटॅमिन ई हा त्या स्वच्छ करणाऱ्या क्लीनरसारखा आहे, जो त्या स्वच्छ करतात जेणेकरून पाणी सहज वाहू शकेल. जेव्हा रक्तप्रवाह मंद होतो तेव्हा स्नायूंना ऑक्सिजन आणि पोषण मिळत नाही आणि हाच थकवा, जडपणा, वेदना किंवा झणझणी याचं मुख्य कारण असतं. कधी तुम्हाला असं जाणवलं असेल की थोडीशी चहलपहल झाल्यानंतर पायात जडपणा येतो, मुंग्या येतात, तर हे संकेत आहेत की तुमच्या शरीराला रक्तप्रवाह सुधारण्याची गरज आहे. लक्षात ठेवा, तुमचे पाय ही तुमच्या स्वातंत्र्याची निशाणी आहे आणि व्हिटॅमिन ई हे स्वातंत्र्य टिकून ठेवण्यात मदत करतं. व्हिटॅमिन ई रक्तवाहिन्यांना लवचिक आणि मोकळं ठेवण्यास मदत करतो, जेणेकरून ऑक्सिजनने भरलेलं रक्त सहजपणे तुमच्या पायांच्या स्नायूंमध्ये पोहोचू शकतं. म्हणूनच जेव्हा वयोवृद्ध लोक व्हिटॅमिन ईचे प्रमाण वाढवतात तेव्हा त्यांना जाणवतं की पाय हलके वाटत आहेत, चालण्यात सहजता आणि ऊब जाणवते, थकवा पटकन येत नाही आणि अनेकदा ते जास्त वेळ चालू शकतात, वारंवार थांबत नाहीत. एक अतिरिक्त फायदासुद्धा आहे, व्हिटॅमिन ई त्वचेला सुदृढ आणि चमकदार ठेवतं. तर व्हिटॅमिन ईचे सर्वोत्तम स्रोत कोणते आहे? तर बदाम, सूर्यफुलाच्या बिया आणि एवोकॅडो हे चांगले स्रोत आहेत. त्याच पद्धतीने शेंगदाणे, तीळ आणि मोहरीचं तेलसुद्धा व्हिटॅमिन ईचे चांगले स्रोत आहेत. पण त्यापेक्षाही सर्वात सोपा उपाय म्हणजे गव्हाचे अंकुराचं तेल, फक्त 1 चमचा रोज, जे भरपूर व्हिटॅमिन ई देतो. कोशिंबीर किंवा डाळीत 1 चमचा तीळ किंवा अळशीच्या बिया टाका. हे केवळ व्हिटॅमिन ई देणार नाही तर चवही वाढवेल. ही केवळ पायांमध्ये ऊर्जा टिकून ठेवत नाही तर रक्तप्रवाह इतका सुधारते की चालणे फिरणे तुम्हाला सोपं आणि आनंददायी वाटू लागतं. अनेक वरिष्ठ नागरिकांनी सांगितलं आहे की त्यांनी जेव्हा व्हिटॅमिन ईचे प्रमाण वाढवलं तेव्हा पायातील सूज कमी झाली, चालण्यात समतोल किंवा स्थिरता वाढली. इतकंच नव्हे तर त्वचाही अधिक चमकदार आणि आरोग्यदायक वाटू लागली. कारण व्हिटॅमिन ई केवळ रक्तप्रवाह सुधारत नाही तर शरीराच्या पेशींचं रक्षण करतं आणि सूजही कमी करतं, जी वाढत्या वयात येणाऱ्या सर्वसामान्य समस्यांपैकी एक आहे. जर तुमच्या पायात अशक्तपणा, थकवा किंवा अस्थिरता जाणवत असेल तर व्हिटॅमिन ई कदाचित त्याचं उत्तर असू शकतं. आजपासूनच ह्या सर्व गोष्टींना सुरुवात करा, कारण निरोगी पायच तुम्हाला स्वतंत्र आणि मुक्त आयुष्य जगण्यास मदत करतात. मित्रांनो, हे 6 उपाय तुमच्या पायांना नवे तारुण्य देतील. तुमच्या पायांची ताकद केवळ व्यायामाने येत नाही तर यावरही अवलंबून असते की तुम्ही तुमच्या शरीराला कसं पोषण देता.
जेव्हा तुम्ही योग्य व्हिटॅमिन देता तेव्हा स्नायू, हाडं आणि रक्तप्रवाह हे सर्व एक टीमसारखं काम करतं, जेणेकरून तुम्ही आयुष्यात आत्मनिर्भर आणि सक्षम राहू शकता. व्हिटॅमिन डी तुमचे स्नायू आणि हाडं सुदृढ ठेवतात. व्हिटॅमिन B12 तंत्रिका तंत्र मजबूत करतं, ज्यामुळे अशक्तपणा किंवा झणझण्यापासून आराम मिळतो. व्हिटॅमिन सी कोलेजन तयार करतं आणि सूज कमी करतं, ज्यामुळे सांधे लवचिक आणि वेदनामुक्त राहतात. व्हिटॅमिन K2 calcium हाडांपर्यंत पोहोचवतो, जेणेकरून तणाव कमी होईल आणि तुमचा कणा सरळ राहील. मॅग्नेशियम थकवा आणि गोळा येण्यापासून रोखतो आणि पाय हलके आणि ऊर्जावान ठेवतो. शेवटी व्हिटॅमिन ई रक्तप्रवाह सुधारतो, जेणेकरून तुमच्या पायांना भरपूर ऑक्सिजन आणि पोषण मिळतं. हे सर्व व्हिटॅमिन्स तुमच्या दिनचर्येत सामावून घेणं अजिबात कठीण नाही. आजपासून सुरुवात करा. जर तुम्ही सर्व 6 व्हिटॅमिन्स एकत्र घेऊ शकत नसाल तर फक्त एकापासून सुरुवात करा. आमच्या अनुभवातून व्हिटॅमिन डी आणि मॅग्नेशियम हे सर्वात सुरुवातीचे सर्वोत्तम पर्याय आहे. काहीही घ्या, 1 चमचा कॉड लिव्हर ऑइल, 1 चुटकी न्यूट्रिशनल यीस्ट, 1 ग्लास पाण्यात आवळा पावडर किंवा देशी तुपाचा छोटा भाग, थोड्या भोपळ्याच्या बिया किंवा गव्हाच्या अंकुराचं तेल. हे छोटे छोटे बदल तुमच्या पायांची ताकद, समतोल आणि सहनशक्ती यामध्ये मोठा फरक घडवून आणू शकतात. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे खूपसे वयोवृद्ध लोकांनी सांगितलं आहे की ह्या पोषक तत्वांकडे लक्ष देणं सुरू करताच फक्त काहीच आठवड्यात त्यांनी अनुभवलं की पावलांमध्ये ताकद, चालण्यात आत्मविश्वास आणि थकवा यामध्ये घट झाली आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.